पाटील.
माझी वेळ आता चांगलीच आहे. मी त्रास दिला ही गोष्ट खरी आहे. महा जिल्ह्यातच नाही तर जिल्ह्याच्या बाहेरही जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहे आणि जे भ्रष्ट प्रवृत्तीचे लोक आहे ह्यांना मी मोठ्या प्रमाणावर जेलमध्ये टाकण्यासाठी प्रयत्न केले आणि ते यशस्वी झाले. जे जे भ्रष्टाचारी आहेत त्यांच्याविरुद्ध मी नेहमीच विधानसभेमध्ये आवाज उचलला. गुलाबराव पाटील त्यावेळेस फार लहान होते. गुलाबराव पाटील सभापती होते शिक्षण आपल्या जिल्हा परिषदेचे. त्या कालखंडात मी पालकमंत्री होतो आणि गुलाबराव पाटील विसरले असतील की त्यांना त्या कालखंडात मी भरपूर मदत केली आणि आमदारकीच्या वेळेसही माझी मदत त्यांना सहाय्यभूत झाली म्हणून ते आमदार होऊ शकले. आणि आता गुलाबराव पाटील जे बोलत आहेत, मला असं वाटतं गुलाबरावने आत्मचिंतन करावं. स्वतःची नगरपालिका पालकमंत्री असताना, इतके वर्ष मंत्री असताना स्वतःची नगरपालिका ते आणू शकले नाही, दुसरं बोलण्याचा काय अधिकार आहे? होय, मी भारतीय जनता पार्टीला मदत केली. मदत यासाठी केली की हे जे मुक्ताईनगरची गुंड प्रवृत्ती आहे, जे आतापर्यंत गुंडागिरी आणि दादागिरी करून भ्रष्टाचाराचा अवलंब करतात, ज्या मुक्ताईनगरला गुटखा बिटका दारूचे अड्डे हे सारेचे सारे ज्यांच्या माध्यमात चालवले जातात त्यांना मी त्रास दिला आणि देणार, त्यांना मी सोडणार नाही अशा दोन नंबरच्या धंदेवाल्या.